नमस्कार, Smita's G S B Treasure तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज तुम्हाला दाखवणार आहे एक मसाला. हा मसाला सर्व भाज्यांमध्ये आणि सर्व आमट्यांमध्ये टाकल्यावर अतिशय छान टेस्ट जेवणाला येते. पाहूया ह्यासाठी आपल्याला काय साहित्य लागतंय. हे आहे सुकं खोबरं, जवळजवळ दोनशे ग्रॅम सुकं खोबरं मी किसून घेतलेलं आहे. हे आहे तमालपत्र, दोन ते तीन तमालपत्र बारीक करून घेतले आहेत, म्हणजे तोडून घेतलेले आहेत. एक चमचा मिरी आहे, तीन मसाला वेलची आहेत, पंधरा ते वीस कढीपत्त्याची पानं आहे, एक चमचा शहाजिरा आहे, चार दालचिनीच्या कांड्या आहेत. हे आहे बादान्य, जवळजवळ दोन बादान्य घेतलेली आहे. हे आहे तीळ, इथे सात ते आठ लवंगा घेतलेल्या आहेत आणि हे आहे दगडफूल. हे दगडफूल आहे जवळजवळ एक चमचा. आता हा सर्व मसाला आपल्याला थोडंसं तेल वापरून भाजून घ्यायचा आहे. भाजण्यासाठी आपल्याला गोड तेल वापरायचं आहे. तेल तापत आलेलं आहे. बादान्य तसेच बडी विला वेलची म्हणजेच मोठी वेलची, दालचिनी, लवंग आणि मिरी हे सर्वात प्रथम आपण भाजून घेऊया. लहान गॅसवर आपल्याला हे भाजायचे. आता ह्यात घालूया तमालपत्र, शहाजिरं, कढीपत्ता, दगडफूल, तीळ. आता त्याच्यावर घालायचं आहे आपल्याला खोबरं आणि तेही छानपैकी आपल्याला भाजून घ्यायचंय. अगदी कुरकुरीत होईपर्यंत, आपल्याला खोबरं कुरकुरीत होईपर्यंत हे छानपैकी भाजून घेऊया आपण. पाहू शकता मसाला अगदी छान भाजून तयार आहे. थंड झाला की आपण ह्याला ग्राइंड करून घ्यायचंय.
मसाला वाटून तयार आहे. ह्याचं टेक्स्चर बघू शकता, हा असा हाताने जर वेगळा केला तसा भर भुरभुरीत असा होतो आणि तो तसाच पाहिजे, कारण आपल्याला हा मसाला ना आमटी आणि भाजीवर ज्यावेळेला आपण आमटी उकळून बंद करतो त्यावेळेला तो वरनं जसं कोथिंबीर भुरभुरवतो तसा भुरभुरायचा आहे, तसाच भाजीलाही तो आपण तसाच वापरायचा आहे. तर माझ्या पद्धतीप्रमाणे तुम्ही करून पहा. माझा चॅनल Smita's G S B Treasureला like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी परत येत आहे अशीच एक नवीन रेसिपी घेऊन खास तुमच्यासाठी. धन्यवाद.